nashikच्या अंबड परिसरामध्ये एकाची हत्या झाली. या हत्येमधला आरोपी हा न्यायालयीन कोठडीत होता. nashik रोड मध्यवर्ती कारागृहामध्ये हा आरोपी होता आणि त्याचा नंतर जामीन झाला. मात्र जामीन झाल्यानंतर त्याच्या मित्रमंडळांनी आणि समर्थकांनी त्याची जेलमधनं बाहेर येताच भव्य मिरवणूक काढली आणि त्यानंतर त्याच्यातील सर्व आरोपींना पुन्हा एकदा जेलमध्ये जावं लागलं. काय आहे हे सविस्तर प्रकरण पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किरण नाईक आणि तुम्ही बघत आहात Lokmat. nashik शहरामध्ये सध्या हत्येचं सत्र सुरू आहे. काही दिवसांपूर्वी अंबडमध्ये एकाची हत्या झाली. यामध्ये महेश सोनवणे उर्फ चिमण्या याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याला न्यायालयीन कोठडीत टाकण्यात आलं आणि त्याची जेव्हा न्यायालयातून जामिनावर सुटका झाली तेव्हा त्याच्या जवळपास 20 समर्थकांनी त्यांची मिरवणूक काढली आणि ही मिरवणुकीचा व्हिडिओ हा सोशल मीडियावर रीलच्या माध्यमातून व्हायरल झाला. यानंतर nashik police ॲक्शन मोडमध्ये आले. रीलमध्ये सामील असलेले सर्वच आरोपींना गुन्हा दाखल करून ताब्यात घेतलं आणि nashik रोड परिसरातून त्यांची थेट धिंड काढण्यात आली. हा व्हिडिओ बघा. खुनातील संशयित आरोपी महेश सोनवणे nashikच्या मध्यवर्ती कारागृहातून जेव्हा बाहेर आला तेव्हा त्याचा सत्कार करण्यात आलं, त्याला डोक्यावर घेण्यात आलं, त्याची मिरवणूक काढण्यात आली. या संदर्भात 20 संशयित आरोपींना nashikच्या पोलिसांनी ताब्यात घेतलं. nashik रोड पोलीस स्थानकात या संदर्भात गुन्हा दाखल झालाय आणि त्यांची nashik रोड परिसरातून धिंड काढण्यात आली. हाताला दोर बांधल्यानंतर त्यांची ही धिंड काढण्यात आली आणि याबाबतचे व्हिडिओ आता सोशल मीडियामध्ये देखील व्हायरल झाले आहेत. मात्र यांची धिंड काढून शहरातील गुन्हेगारी कमी होणार का? कारण की असे एक ना अनेक भाई या nashikमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. खुनाचं सत्र हे सुरू आहे, मात्र nashik police हे नागरिकांना सुरक्षित nashik असल्याचं आश्वासन देण्यामध्ये कुठेतरी कमी पडल्याचं देखील सांगितलं जातं. मात्र आता शहरातील गुन्हेगारी कमी व्हावी यासाठी मंत्री असतील, नेते असतील, आता हे देखील पोलिसांसोबत बैठका घेऊ लागलेले आहेत. त्यामुळे शहरातील गुन्हेगारी ही लवकरात लवकर कमी व्हावी आणि गुंडांची दहशत कमी व्हावी अशी माफक मागणी आता नाशिककर करू लागले आहेत. या व्हिडिओबद्दल आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. असेच नवनवीन माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी लोकमतला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. मी किरण नाईक, Lokmat.com साठी nashik.